आगतम स्वागतम सुस्वागतम. तुम्हा सर्वांचे Vaishali's class चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दहा सोपे सुविचार. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. पहिला सुविचार आहे, आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. उत्तम सौंदर्य म्हणजे मनाचे पावित्र्य. पुस्तके आपली मित्र आहेत. आशा ही निराशेची छोटी बहीण आहे. ग्रंथ हेच आपले गुरु. आई ही प्रेमाची सरिता आहे. गरज ही ज्ञानाची जननी आहे. प्रयत्न हाच परमेश्वर. शरीराला जसा व्यायाम तसे मनाला वाचन. घाम गाळल्याशिवाय दामाची खरी किंमत कळत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vaishali's class या चॅनलला अवश्य भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.